मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका karjat, जिल्हा ahilyanagar या ठिकाणी आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मित्रांनो, मी संभोग तज्ज्ञ असून म्हणजेच ज्या लोकांच्या लिंगामध्ये मनावाशी ताठरता येत नाही, संभोग करतेवेळी आलेली लिंगातील ताठरता निघून जाते किंवा ज्याचा स्टॅमिना व्यवस्थित राहत नाही किंवा ज्यांचं युनीमध्ये आपलं लिंग घातल्यानंतर, पेनिस घातल्यानंतर त्वरित शीघ्रपतन होतं, म्हणजेच आपलं वीर्य त्वरित बाहेर येतं, यावर खात्रीशीर उपचार करणारा डॉक्टर आहे. मित्रांनो, मला माहीत आहे तुम्ही अनेक ठिकाणी पैसे घालून थकलेले आहेत, अनेक तुम्ही सेक्सॉलॉजिस्ट तज्ज्ञाकडे जाऊन थकलेले आहात. तुम्हाला नेमकं काय करावं हे समजत नाही, हे मला पूर्ण माहीत आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या खूप उपयोगीचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आजकालच्या युगामध्ये इमानदार डॉक्टर राहिलेले नाहीत. तुम्ही जेव्हा डॉक्टर उपचार घेण्यासाठी जाता त्यावेळेस डॉक्टर सांगतात या गोळ्या महिनाभर खाऊन बघा, परत दुसऱ्या महिन्यामध्ये या, पुन्हा औषधे घ्या, पुन्हा औषधे घ्या, परत परत पैसे खर्च करा, ह्या तपासण्या त्या तपासण्या. आपण अनेक वर्ष औषध घेतात पण आपल्याला म्हणावा असा फरक पडत नाही. तर आता मित्रांनो काळजी करू नका. जर आपण अनेक ठिकाणी उपचार घेतला असेल पण आपली लैंगिक समस्या दूर झालेली नसेल तर आता काळजी करू नका. मी तुम्हाला 100% खात्री देतो, माझ्याकडे फक्त तुम्ही एकदा या, तुम्हाला माझ्याकडे पुन्हा येण्याची आवश्यकता नाहीये. मी आपणाला फक्त एक वेळ उपचार करेन. तुम्हाला थोडेफार एक वेळा पैसे खर्च करावे लागतील पण पुन्हा आयुष्यामध्ये कोणती औषध घेण्याची गरज पडणार नाही. इतर डॉक्टरप्रमाणे मी या महिनाभर, या 2 महिने, या 6 महिने, या वर्षभर, या 2 वर्षभर ह्या गोळ्या खा, त्या गोळ्या खा अशी कोणती गोष्ट करत नाही. आपल्याला फक्त एक वेळ यायचंय. एक वेळ आल्यानंतर आपणास जे शारीरिक अडचणी आहेत त्या अडचणी आपल्या 100% सुटल्या जातात. मित्रांनो, ज्याही लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे, प्रीमॅच्युअर इजेक्युलेशनचा त्रास आहे किंवा लिंगाची कोणती समस्या आहे यावर मी खात्रीशीर उपचार करणारा डॉक्टर आहे. मित्रांनो, अनेकांना डायबिटीसमुळे, हार्टच्या आजारामुळे, लिव्हरच्या आजारामुळे, टेस्टीच्या आजारामुळे, पेनिसच्या आजारामुळे, मेंटल डिसऑर्डरमुळे, हार्मोन इनबॅलन्समुळे, कॉर्टिसॉलचं प्रमाण वाढल्यामुळे, टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण कमी झाल्यामुळे, लिव्हरच्या प्रॉब्लेममुळे, अनेक कारणाने लैंगिक समस्याला सामोरे जावं लागतं. जर आपण योग्य डॉक्टर उपचार घेतला व योग्य ट्रीटमेंट घेतली तर आपणास इरेक्टाईल डिस्फंक्शनला किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनला 100% फरक पडतो. फक्त उपचार करणारा डॉक्टर हा इमानदार पाहिजे. जर तुम्हाला इमानदार डॉक्टर जर कोणी भेटत असेल तर आपण जरूर त्याच्याकडे उपचार घ्या. पण मी खात्रीशीर सांगतो, जर आपण माझ्याकडे उपचार घेतला तर आपणास पुन्हा संभोगाविषयी कोणतीही तक्रार राहणार नाही. तर मित्रांनो, मी आज आपल्यासाठी एक विषय घेऊन आलेलो आहे, ते तुम्ही फळ खा. तुम्ही जर मी सांगितलेलं जर हे ड्रायफ्रूट खाल्लं तर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शन पासून बऱ्याचपैकी आराम भेटेल, शीघ्रपतनापासून बऱ्याचपैकी आराम भेटेल. तसेच आपला जर स्पर्म काउंट कमी असेल यापासूनही तुम्हाला म्हणजे तुमचा स्पर्म काउंट वाढेल, तुमची मॉर्टॅलिटी वाढेल, तुमचं टेस्टोस्टेरॉन लेवल वाढेल, तुमचं कॉर्टिसॉल लेवल कमी होईल, तुमचं लिव्हर फंक्शनही चांगलं होईल. म्हणजेच हे एक असं फळ आहे, हे एक असं एक ड्रायफ्रूट आहे, हे जर खाल्लं तर तुम्हाला कमीत कमी लैंगिक समस्येपासून 30 ते 40% आराम भेटेल. पण जर मित्रांनो आपण जर लैंगिक विषयक अडचण असेल तर तुम्हाला हे फळ जरी खाल्लं तरीही उपचारासाठी आमच्याकडे यावं लागेल. कारण की आपलं जर आर्टरी ब्लॉकेज असतील, आपल्या व्हेनला काय प्रॉब्लेम झालेला असेल, आपलं टेस्टोस्टेरॉन लेवल जर कमी असेल, आपले जर कॉर्टिसॉल लेवल वाढलेली असेल, आपला जर शुगरचा त्रास असेल, आपल्याला बीपीचा त्रास असेल, जर आपणास हार्टचा काही त्रास असेल, यामुळे तुम्हाला जर लैंगिक समस्या झाली असेल तर डॉक्टरांकडे उपचार घेतल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आम्ही ह्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगत असतो मित्रांनो, यांनी तुम्हाला थोडाफार फायदा होत असतो. आपण याचं जरूर सेवन करा, पण ह्या गोष्टीचं सेवन करूनही आपण डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी आलं पाहिजे. तर मित्रांनो, मी एक तुम्हाला ड्रायफ्रूट सांगणार आहे. त्या फ्रूटचं नाव आहे वॉलनट. त्याला आपण आपल्या भाषेमध्ये अक्रोड म्हणतो. मित्रांनो, अक्रोडमध्ये लिनोलेनिक ऍसिड असतं, अक्रोडमध्ये झिंक असतं व अक्रोडमध्ये सेलेनियम असतं. आता हे काय करतं नेमकं समजून घ्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे तुमचं स्पर्म काउंट वाढवतं. हे खाल्ल्यामुळे तुमची स्पर्मची मॉर्टॅलिटी चांगली होते. याच्यामुळे तुमची टेस्टोस्टेरॉन लेवल वाढते. त्यामुळं तुम्हाला ज्या लेडिग नावाच्या सेल्स असतात टेस्टीजमध्ये, हे रिपेअर करण्याचं काम हे अक्रोड करत असतं आणि लेडिग नावाच्या ज्या सेल्स असतात ते आपले स्पर्म निर्मितीचं काम करत असतं. जर तुम्हाला टेस्टोस्टेरॉनची लेवल कमी झाली, कॉर्टिसॉलची लेवल वाढली व लेडिग सेलने जर काम करायला सोडून दिलं तर तुमचे स्पर्म व्यवस्थित राहणार नाहीत. तुमची जी प्रोस्टेट ग्लँड असते ह्याला जर सूज आलेली असेल तर अक्रोडच्या सेवनामुळे प्रोस्टेट ग्लँडची सूजही कमी होऊन जाईल. मित्रांनो, जर आपण डेली 10 अक्रोड पाण्यामध्ये रात्री भिजवून ठेवा, ते अनुशापोटी खावा किंवा सकाळी भिजून ठेवा व ते संध्याकाळी झोपताना खावा. मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो, आपण एकदा सेमन अनालिसिस करून घ्या आणि याचं सेवन फक्त 3 महिने रेग्युलर करा. मी तुम्हाला खात्री देतो, आपला स्पर्म काउंट वाढलेला असेल म्हणजे वाढलेला असेल. आपला जो इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास 100% होतो त्याच्यामध्ये कमी कमी 30 ते 40% फरक पडलेला असेल म्हणजे पडलेला असेल. मित्रांनो, मी सायंटिफिकली सांगतोय तुम्हाला, मी काय अंदाजे कोणती गोष्ट सांगत नाही. मित्रांनो, तुम्ही जर अक्रोडचं सेवन रेग्युलर केलं तर खात्रीशीर तुम्हाला फरक पडणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, निसर्गाने आपल्या खूप चांगले फ्रुट्स आपल्या पृथ्वीवर निर्मिती केलेली आहे. फक्त अनेक लोकांना याचा वापर कसं करायचं हे माहीत नसतं. त्यामुळं हे खाल्ल्याने याचा काय फायदा होतो हे त्याला समजत नाही. मित्रांनो, त्याच्यामधले असलेल्या ज्या गोष्टी आहेत हे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं इतर एपिसोडमध्ये काय काय खायचे तर सांगितलेलंच आहे. आपण जर इतर एपिसोड माझे बघितलं नसेल ते बघा आणि हे जे मी तुम्हाला अक्रोड सांगितलं आहे हे जरूर खा. यामुळे तुमच्या शरीरामध्ये खूप फायदा होईल. तुम्हाला जर थकवा येत असेल तर थकवा दूर होईल, तुमची मेंटल हेल्थ व्यवस्थित होईल, तुमची हार्टची काय प्रॉब्लेम असेल तो व्यवस्थित होईल, लिव्हरला काय प्रॉब्लेम असेल तो व्यवस्थित होईल. तुमच्या शरीरामध्ये एक एनर्जी आणि एकदा की एनर्जी आली तर तुम्हाला सेक्सुअल हेल्थ ही तुमची चांगली होईल. कारण की मित्रांनो, आपल्या शरीराची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे एनर्जी. आणि जर एखाद्या हार्मोनची लेवल बिघडली तर आपला सगळा त्याचा परिणाम आपल्या इरेक्टाईल डिस्फंक्शन होतो. तर तुम्हाला जर चांगलं उत्कृष्ट बरं व्हायचं असेल तर अक्रोड हे जे ड्रायफ्रूट आहे याचं सेवन रोज करत चला, तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शन पासून आराम मिळेल म्हणजे मिळेल. जर मित्रांनो आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा. रजा घेतो.